Three Cheers च्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. रोजच्या जेवणात भाजी, वरण भात, पोळी असं नुसतं खाऊन आपल्याला कंटाळा येतो. काहीतरी वेगळं चटकदार हवं असतं, म्हणून आपण कोशिंबीर करतो, कधी पिठलं करतो, पण हे जरी असलं तरी काहीतरी चटकदार हवं असतं. आणि असं चटकदार म्हणजे आपली डावी बाजू. आज आपण Three Cheers च्या खाऊन तर पहामध्ये पाच चटण्या करणार आहोत आणि या पाच चटण्या तुमच्या जेवणाची रंगत वाढवतील. तुम्ही अगदी कधीही या चटण्या करू शकता. सो चला या चटण्या बघूया आणि जेवणाचा आनंद आणखी वाढवूया. सो पहिली चटणी आहे आपली लिंबाच्या रसाची चटपटीत चटणी, बघूया.
आता आपण हा गूळ या बोलमध्ये काढूया. आता ह्याच्यावर मी हा रस ओतणार आहे. हे आपण खोबरं घेतलंय ना कच्चं किसलेलं, हे आता आपण ह्या पॅनमध्ये थोडं तांबूस भाजून घेऊया. सुरुवातीला गॅस मोठा ठेवला होता पॅन तापेपर्यंत. आता जरा कमी जास्त कमी जास्त गॅस करत खोबरं खरपूस भाजून घेऊया आणि मग गार करायला ठेवूया. हे असं इतपत तांबूस झालं, मी गॅस बंद केलाय. एक दोन मिनटं हलवूया, नाही तर ते काय आहे पॅन गरम आहे ना, काळं होऊन जाईल. बंद गॅसवर जरा हलवते. ह्या चटणीला तेल जरा व्यवस्थित घ्यावं लागतं. साधारण चार चमचे तेल घेतलंय मी. आणि आता आपण ह्या ज्या मेथ्या घेतल्या ते तेल गरम झालं की त्यात जरा तळून घेणार आहोत. आता मी ह्याच्यात मेथ्या घालते. या आपण चमच्याने अशा छान तांबूस करून घेऊयात. गॅस बारीक करते, गॅस बंद करते. आता तर बघा तांबूस झाले, आता त्या मी काढून घेते. आता ह्या तळलेल्या मेथ्या आणि हे भाजलेलं खोबरं गार होईपर्यंत हे जे लिंबाच्या रसात गूळ घालून ठेवला तो व्यवस्थित विरघळून घेऊया. मेथ्या फिरवून झाल्यात, आता आपण त्याच्यातच खोबरं फिरवायचं. हे आता हे व्यवस्थित बारीक करायचं आणि मग ते त्या रसामध्ये घालायचं.
ओके.
आता आपण ह्या चटणीसाठी फोडणी करणार आहोत. तर तेलात मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं. जिरं थोडं व्यवस्थित घालायचं,
जिरा जास्त घालायचं का?
थोडंसं छान लागतं तोंडात मध्ये आलेलं. ते झालं की गॅस बारीक करायचा, तीळ घालायचे त्याच्यात. गॅस बंद करायचा, तेवढ्या तावावर तीळ होतात.
थोडासा हिंग घालायचा, हळद घालायची. आणि आता हे जे रसामध्ये मीठ आणि तिखट आपलं घालायचं राहिलंय ते आपण मीठ घालून टाकू, मिसळून घेऊ.
हो
आता ह्याला आपलं तिखट घालायचं राहिलंय, पण तिखट आपण काय करणार की या फोडणीमध्ये असं तिखट घालणार की लगेचच ह्याच्यावर ओतणार,
हो, खमंग असं.
म्हणजे मग खमंगपणा येतो त्या तिखटाचा.
हां.
ही चटणी प्रत्येक वेळेला घेताना खालपासनं हलवून घ्यावी लागते, नाहीतर ते जे खोबरं असतं ना ते वरवर तरंगतं.
हं, हं. हं. ओके.
अर्थात नुसता रस आला तरी काही प्रॉब्लेम नाही, चव त्याला सगळी लागलेलीच असते.
हं. म्हणजे हं.
पण जर एकसारखा हवा असेल तर खालपासनं हलवून ते घ्यावं लागतं, नाहीतर नंतर ते खोबरं असं वर येऊन राहतं.
ओके.
हे अशी ही सुंदर चटणी दिसते आपली.
तुम्हाला कशी वाटली लिंबाच्या रसाची चटणी? एकदम सोपी आणि आहा, म्हणजे मी जेव्हा ही खाल्ली तेव्हा काय सांगू, आहा असं झालं. आता दुसरी चटणी, gajarachi chutney, करायला अतिशय सोपी आणि कधीही करता येईल अशी.
डाळी भाजून घेऊया. गाजर घालूया त्याच्यामध्ये.
साधारण असा कलर यायला लागतो.
हम्म.
असा कलर झाला की मग त्याच्यात
हम्म, आपण आता लसूण, कढीलिंब आणि मिरच्या याच्यामध्ये टाकून घेऊ. हे आपल्याला फार भाजायचं नाहीये म्हणून आता या टप्प्यावर आपण घालतो.
ओके. हे कॉम्बिनेशन किती छान दिसतंय पण.
हा, आता दिसायला ते होपफुली रंगही छान यावा.
हां, म्हणजे लाल मिरच्या,
हे गार करायला ठेवूया आपण. मी गॅस आता हे गार झालंय बऱ्यापैकी, आपण हे वाटू शकतो. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे घालून घेते. आपण मगाशी जे कढईमध्ये परतलेलं गाजर, डाळी, लसूण लसूण ठेवलेलं सु नाही, हे ओलं नारळ आहे, म्हणजे ओलं ओला नारळ घालायचं किसून ठेवलेला.
सुकं खूप ओला ओला नारळ, किसून ठेवलेला ओला नारळ.
म्हणजे चव घातला तरी चालतो, माझ्याकडे तुकडा होता म्हणून मी तो किसून टाकला पटकन.
अच्छा.
आणि गाजर मुळात गोड गोडवा गाजराचा असतोच म्हणून हे पण त्याला बॅलन्स करण्यासाठी थोडीशी चिंच, ही चिंच जरा जास्त आंबट आहे म्हणून <laughs> गूळ असा तो सगळा एक हे होणार याच्यामध्ये, तो घालायचा.
हो हो. थोडंसं. हो. गूळ.
आणि
हा हा हा.
तर ही झाली आपली gajarachi chutney तयार.
तुम्हाला कशी वाटली gajarachi chutney? आता बघूया kobichi chutney. कोबी म्हटलं की मुलं नाकं मुरडतात. कोबीत काहीतरी वेगळा ट्विस्ट देऊन ही चटणी करता येते. चला बघूया.
ते आता गरम होऊ द्या. आता त्यात आपण ठेवलेलं एक टेबलस्पून जिरं घालायचं, मिरच्या तोडून घालायच्या आणि कोबी घालायचा. ते परतून घ्यायचं परत. त्याच्यात मीठ आपल्याला पाहिजे तेवढं, साखर थोडीशी चवीपुरती यात. आता ते परतायचं. हे आता एक दोन मिनटं झाकून ठेवायची. आता याच्यात भाजलेले दाणे घालायचे आणि परत थोडंसं परतायचं. मग झाकण ठेवायचं नाही.
कोबी मऊ झाला पाहिजे ना?
हो, कोबी मऊ होतोच पटकन, मऊ होतो एका वाफेत सुद्धा कोबी मऊ होतो.
दोन वाफेत कोबी मऊ होतो. अच्छा.
आपल्याला फार शिजवायचा नसतोच तो, फक्त मऊ करायचा असतो.
हम्म हम्म हम्म. ओके.
हम्म. बस, आता हे परत थंड करायला ठेवायचं.
ही आपली कोबीची आता चटणी आपण मिक्सर मधनं काढतोय ना?
हो हो, ती काढताना सुद्धा त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं.
हम्म.
कोबीला आधी पाणी असतंच, पण त्याच्यात थोडंसं पाणी घातल्याशिवाय ते फिरत नाही मिक्सर.
ओके. ओके.
आता आपल्या कोबीच्या चटणीत सुद्धा स-, तशीच फोडणी घालायची. हिंग, मोहरी, तेल सगळं व्यवस्थित घालायचं आणि मग ती सगळी सारखी करून घ्यायची.
आता बघूया gavarachi chutney. थोडी इंटरेस्टिंग अशी ही चटणी भाजीला एक वेगळा पर्याय आहे.
हे पळीभर तेल घालायचंय आपण, त्याच्यात हे जिरं घालायचं, हिरव्या मिरच्या अशा तोडून घालायच्या आणि त्या थोड्याशा अशा त्याला तडतडून द्यायच्या आणि मग त्याच्यात ही गवार टाकायची आणि ती परतायची. हे परतताना त्याच्यातच थोडंसं मीठ घालायचं अंदाजाप्रमाणे, त्याच्यानंतर साखर घालायची.
ओके.
हम्म. ती साधारण माझं म्हणणं गवार जरा कडू असते म्हणून त्याच्यात साखर थोडीशी एक चमचा घालायची.
हम्म.
हे असं सगळं हे करून थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आणि हे झाकून ठेवायचं.
ओके.
आता अजून तरी पाच मिनटं झालेली नाहीत आपली, अजून शिजू देते.
ओके.
अशी असते ती हिरवीगार. असं करून बघितलं की ती तुटायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
त्या चमच्याने नुसतं प्रेस करायचं की आपल्याला कळतं हे काय. आणि आता हे मऊ झाली गवार की त्याच्यात आपण ठेवलेल्या प्रपोर्शनातले खोबरं टाकायचं, सुकं खोबरं.
हम्म, हम्म.
सगळं मिक्स करून घ्यायचं छान. ह्याच्यात आता परत झाकण ठेवायचं नाही.
अच्छा.
हां, असं ब्राऊन व्हायला पाहिजे, म्हणजे ती चटणी अतिशय खमंग होते. ब्राऊन झालं की गॅस बंद करायचा आणि थोडंसं परतायचं. आता हे जरा असं पसरून ठेवायचं कढईतच, थंड करायचं. थंड झाल्यावर ते मिक्सरमधनं बारीक करायचं. हे असंच बारीक होणार नाही, त्याच्यामुळे त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. थोडंसं म्हणजे अगदी थोडंसं, एवढंच. अशी जरा थोडी कोरडी राहिली तर त्याच्यात अजून थोडंसं पाणी घालायचं.
हम्म.
ही चटणी फार बारीक करायची नाही, ही अशीच लागायला पाहिजे, कारण ती दाताखाली यायला पाहिजे भाकरी बरोबर.
अच्छा.
हा, आता आपण फोडणी करूया. त्याच्यासाठी तेल घ्यायचं, मोहरी घातली आहे. मोहरीचा असा आवाज आला पाहिजे आणि मग गॅस बंद करायचा आवाज आला की. आणि साधारण मी किती घालते हिंग हा पहा, एका चटणीला एवढा हिंग जवळजवळ पाव, आणि तो सुद्धा हळूहळू असा टाकायचा, त्या ह्याच्यात तो पूर्ण ब्राऊन होतो. मोहरी सुद्धा वर येते. ही खरी फोडणी आणि ह्याला कर्नाटकी फोडणी म्हणतो आम्ही. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत, चटणीला फोडणी देणार आहोत.
गवारीच्या चटणीला. ओके. कशी वाटली gavarachi chutney? एक वेगळी चव म्हणून मला हा प्रकार इंटरेस्टिंग वाटला. आता पाहूया ambadichi chutney. अंबाडीची भाजी आपण नेहमी करतो, पण ही चटणी एकदा करून पहा. माझ्या आत्याने मला ही चटणी पाठवली आणि ती रेसिपी बघून मला इंटरेस्टिंग वाटली. तुम्हीही तुमच्याबरोबर शेअर करते.
फारच मऊ आणि फारच फ्रेश आहे. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. वाफा बघा कशा येत आहेत. आणि कढईमध्ये तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा mustard, let it splutter, then you put the fenugreek, then you put the dal, you put little bit of turmeric, the garlic cloves and some red chilies. Red chilies are according to your taste, whatever you need. So the only item I have not put is the tamarind and the salt. So this preparation of the tadka, in Telugu they call it popu. So that is now ready. I will just keep it for cooling.
मग आता मसाला ग्राइंडरमधनं काढलेला आहे, लाल लाल मस्तपैकी छान दिसतोय. आणखीन कढईभर आंबाडीची पानं होती, पण आता बघा पाणी आक्रसल्यावर केवढंसं झालेलं आहे आणि रंग पण त्याचा कसा बदललेला आहे. आता हे जरा गार होऊ दे आणि मग मिक्स मिक्सरमधनं परत एकदा हळूच फिरवून घेईल आणि मग पचडी is ready. गोंगुरा पच्छडी तयार झालेली आहे, अशी मऊ अशी आहे बघा.
सो अशा या पाच चटण्या तुम्हाला कशा वाटल्या? एक वेगळा पर्याय मिळाला ना तुम्हाला रोजच्या जेवणात. तोच तर उद्देश होता की तुम्हाला पाच वेगवेगळे प्रकार चटणीचे बघायला मिळावे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तुमच्याकडे अशा काही वेगळ्या चटण्या असतील तर आम्हाला कळवा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.